सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने दिवाळीनिमित्त शहरातील विविध ठिकाणी स्वच्छतेचे विशेष अभियान राबवण्यात आले. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मधला मारुती चौक, कोंतम चौक, 70 फूट रोड, रेल्वे स्टेशन परिसर आदी ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्टॉल्स उभे राहण्यात आले. या ठिकाणी सणानंतर मोठ्या प्रमाणात कचरा साचल्याने नागरिकांच्या सोयीसाठी महानगरपालिकेकडून तात्काळ स्वच्छतेची मोहीम हाती घेण्यात आली. महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागामार्फत आज सकाळपासूनच या सर्व भागांमध्ये कचरा संकलनाचे काम हाती घेण्यात आले. सकाळी 10 वाजेपर्यंत सर्व रस्त्यांची पूर्ण स्वच्छता करून घेण्यात आली असून एकूण 48 टन कचरा संकलित करून उचलण्यात आला. या उपक्रमात घनकचरा विभागाचे सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या अधिपत्याखाली मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, मुख्य आरोग्य निरीक्षक, आरोग्य निरीक्षक, सफाई कर्मचारी तसेच यंत्रणा यांनी मनापासून सहभाग नोंदवला. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली व अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांच्या नियंत्रणाखाली हे स्वच्छता अभियान राबवण्यात आले. आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की दिवाळीनंतर निर्माण होणारा कचरा रस्त्यावर न टाकता निर्धारित ठिकाणी देऊन स्वच्छतेस सहकार्य करावे. सणाचा आनंद घेत असताना स्वच्छ सोलापूर घडवण्यात प्रत्येक नागरिकाने हातभार लावावा, असेही त्यांनी सांगितले.
सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.